Sale sale sale, wow, sale sale sale. जुडिओला लागलेला आहे सेल. ते पिंक कलर बघ पुढे.
कुठे?
तिकडचं पिंक कलर.
मस्त आहे ना? 599. थांब ना, सेल ते सेलवाले प्रोडक्ट तिथे असतील बघ, इथे लावले सेलवाले, ज्याच्यावरती लिहिलंय सेल सेल ते. हे बघ, हे बघ, हे असं सेलमध्ये असं काहीतरी हे असं नाही घ्यायचं ना.
सगळं सेल सेल दिसतंय. गर्दी आहे भरपूर जुडिओ. आयुष्यपत लाईन बघ बिलिंगसाठी.
मी बोलली ना, झुडिओ लुटणार आहे, लुटणार आहे.
बिलिंगसाठी लाईन बघ. सही आहे.
सही, कृतिकासाठी खूप चांगलं आहे. 499.
जुडिओमध्ये आज खूपच गर्दी आहे राव. एवढी गर्दी दिसून नाही कधी. कलेक्शन कलेक्शन कलेक्शन, जबरदस्त कलेक्शन. हाय रब्बा.
ह्याच्यामध्ये बघ ना. नाही बाबा.
एवढं लोच आहे ते काय खाली लोचच आहे लोचच. मला कुठे जाऊ दे, ब्लॅक अँड व्हाईट जास्त आवडतो. हा लॉंग हाताचा सफेदमध्ये, ब्लॅकमध्ये मस्त आहे.
हा हा.
साईड हो जरा, तू नुसती बघ.
नाही नाही.
मोबाईलच बघ. जुडिओला येऊन पण मोबाईलच बघ.
वाटतंय ना मला खूप
हा ब्लॅक कसा आहे कांचन?
हे बघ.
हम्म. हे बघ, याच्यातलं बघ ना एक.
हा.
मेरे साईज का पकडे.
हिच्या साईजचं नाही बघायचं आहे.
सध्या मला हवा एक असा ब्लॅक मोठा लांब हाताचा.
तुझ्यासाठी पण हा चांगला आहे.
अरे हा हा, इकडचा लांब हाताचा बघ. आणि पाठीमागं काहीच नसावं.
कृतिका नाही, कृतिका अशी नाही.
ये हाय जुडिओ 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 जुडिओ. एक काढून दाखव मला.
बघू, बघायचं बघा.
ह्याची साईज काय? एक्सेस.
पकड. प्लेन जरा चांगला दिसतोय याच्यावर.
चमकी ते टोचणं.
नाही टोचत.
माझं तरी घे, प्लेनच घे बाई. ते दाखव प्लेन एकदा. हो, ही चमकी टोचणारी चमकी नाहीये, त्याच्यासाठी बघते मी.
कपेल.
हा टॉप घालून.
ही साईज कुठली आहे?
थांब नाही, इथं असतात ना.
साईज देख, मेरी साईज का निकाल. काय शॉपिंग चालू आहे? जुडिओला सेल लागलाय ना, जुडिओमध्ये सेल लागलेला आहे. जो आलेला आहे, काय आवडते का बघायला.
टॉप इथे.
साईज बघ फक्त, मला त्याच्यातला आवडलाय असं बोलले मी.
एल पकड कृतिका तू पकड.
मोबाईल खिशात घाल.
मला खिशात.
दे माझ्याकडे, चल.
तिच्याकडं आहे.
एक पीस माझ्याकडून का, माझ्या साईजचा काढ. हां, म्हणजे चेंज करून बघायला. एक प्लेन मध्ये पण काढ ना दोन्ही.
अरे ह्याचे सगळं माझ्याकडे ब्लॅक कपडा ब्लॅक नको.
एका याच्यावर चमकी आहे ना. शेतकरी ब्रँड. हा, तो पण छान वाटतोय. ब्लॅक मेरा पसंद है हमेशा.
एक्सेल मध्ये नाहीये.
अरे, हे बघ.
असं तुझ्याकडे आहे मग डार्क ब्लू मध्ये.
नाही, ह्याच्यात कलर बघ ना.
ते सगळे टाकायचे.
XL XL.
हे कृतिकाला जास्त शॉर्ट नाही होणार.
मी तर फार नाही घालून बघायला हरकत काय? हा एक घे.
हे असंच असंच टाक.
अरे, पण इकडे आज खूपच गर्दी आहे राव. वेटिंग असणार चेंजिंग रूमला पण खूप.
पटापट चेंज होतात.
हे बघ, एकदाच बघा आणि एकदाच घुसा.
तुला घ्यायचं आहे हे?
कसं वाटतंय?
कलर वेगळा आहे.
ह्याच्यात पण आहेत बघ, कलर चॉईस करायचं. हा,
घे ना, चॉईस काय करायचं, तुझ्यासाठी घ्यायचं कुठला पण. हा वेगळा, हा तुझ्याकडे असं नाही.
माझ्याकडे ह्याच्यातले कलर नाही आहेत. येस, हा याच्यात बघ.
ग्रीन मला जास्त चांगला वाटतो, पण एक्स पकड यार, पकड.
साईज साईज. हो दादा. नाही नाही, 100% डिस्काउंट कसा देणार?
सगळे एमच आहे त्याच्यामध्ये, एक्स.
हा घे, हा चेक करू दे मला. येणार हा मला.
ठेवून दे तू इथे, अडकव ना.
दे इकडं.
हा नको. मला एक वन पीस आवडला.
ज्याचं त्यांनी बिल करा बरं का. लुटताय, ज्याचं त्यांनी बिल करा. ये कृतिक, इकडे ते बघते, ते बघ. कम जाणार तुला तिच्या बरोबर जायचं तर मी बघते. मला जे आवडले ते बघते. लेडीजचीच गर्दी आहे सगळीकडं. हा बघ.
असा कांचनकडे सेम.
शी चेंजिंग रूमची गर्दी.
हे ब्लॅक मध्ये बघ हा.
आज जबरदस्त गर्दी.
तोच बघत होती मी.
आज कुछ झोला भर के लेके जाएंगे.
हे बघ.
खूपच विचित्र साईज आहे.
अगं, तिच्यावरती छान दिसेल का असं ब्लॅक मध्ये एक असं खूप ब्लॅक ब्लॅक होतं, कलरफुल आहे ना.
तू घ्यायचं.
हे बघ, इथे पण आहे बघ असे. तुला जर असं घ्यायचं तर इन पण करू शकतो. हे बघ मम्मी.
आवडेल ते घ्या, चेंज करून बघा, जे चांगलं वाटेल ते घालून बघा.
कृतिकासाठी. त्याच्यावरती सेल नाही आहे. ह्याच्यावरती पण नाही. नाही, खूपच हे दोघांवरती सेल आहे.
हं, हं.
नको. कपड्यांचे पैसे पण हा.
हा हा हा.
पुढे आहे, इथे नाही, सेलवाल्या ह्याच्यात चल मग. तुला असं नको काय?
सेलवाला नाही आहे रे सध्या. सेल बघा, सेल बघने के लिए आए बस, तो सेल ही बघो. मी जेंट्सच्या सेक्शन मध्ये जाऊन येऊ का? तुम्ही बघा तो.
जा तू जा.
<laughs> मेरे बच्चे के लिए देखते हैं, मेरे बच्चे के लिए कुछ है क्या देखते हैं. विजय नमस्कार. लेकराला माझ्या हुडी आवडते. किती छान छान ब्रँड असतो एकतर.
होईल.
खूप चांगले चांगले कपडे असतात सगळे बच्चूचे इकडं. बच्चूचे कपडे किती छान छान आहेत यार, किती क्यूट आहेत. मला छोट्या मुलांचे कपडे खूपच आवडतात. किती किती छोटूशे. एक ड्रेसवर 500 रुपये गिफ्ट आहे. <laughs> कपिल, ते पण वाचलं का तुम्ही? मला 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 हा, तू का आली माझ्या पाठी मग?
मला पण.
तू काहून माझ्या पाठी फिरते?
इथं काय?
तुला काय बघायचंय? कोणाला? किसके लिए? कपडे खूप छान असतात जुडिओची. ब्रँड, झुडिओ ब्रँड, झुडिओ ब्रँड आहे ब्रँड. 499. रेनकोट हा तर मस्त आहे, पण वरती एवढ्या आड्या उड्या का दिसत आहेत त्याला चेक्स मध्ये?
बॉईजसाठी काही चांगलं कलेक्शनच नाहीये. मला तर गिफ्ट घ्यायचं होतं.
कोणाच्यासाठी हवंय?
आत्याचा बर्थडे त्याच्यासाठी ग.
अड
बस क्या ही बोलू मैं, चांगलं काहीच नाही.
टी शर्ट मध्ये आहे की हे बघ, हे सगळे मुलांचेच आहेत. मला हुडी कुठे दिसलीच नाही. हुडी कुठे आहे? हुडी.
399, एवढं नाही घेऊ शकत मी.
साईज खूप मोठे मोठे आहेत. का बरं एवढ्या मोठ्या साईज ठेवायला पाहिजेत? जुडिओचा सेल चालू आहे 15 ऑगस्ट पर्यंत. एका ड्रेसची 500 सबस्क्राईब मिळतील. खूपच साईज मोठे आहेत. मॉलचा एक फायदा असतो, खूप मोठ्या मोठ्या साईज भेटतात मॉलमध्ये. आणि मला एकही नाही आवडले, अजून तरी नाही आवडले. इकडे सक्षमच्या साईजचं काही दिसत नाही, खूपच लांबड्या लांबड्या. हा, इथे थोडंसं दिसलं, पण हे काहीतरीच दिसतंय मुलींसारखं. चिकनकारी कुछ भी. एक चिकनकारी एम साइज, ये तो सेल में है नहीं. खूप मोठ्या मोठ्या साईज आहेत, अनलिमिटेड मोठ्या आहेत. ये राते इथे मुलांचं सेक्शन, छोट्या मुलांचं सेक्शन कधीपासून चालू केलं का माहिती, ह्याच्या आधी तर नव्हतं. 1000 रुपयाचं 500 रुपयाला आहे, 50% डिस्काउंट आहे. जॅकेट छान आहेत डेनिमचे. हे बघा, वाव, एम साईज आहे. शेतकरी दादा CC वरून खाली या. डेनिम XX आहे, एवढं नको आहे. जेंट्समध्ये साईजही पटकन येऊन जातात, XXची गरज लागत नाही, XLच येऊन जातात, यमच येऊन जातात मला. बापरे, मी नाही नाही म्हणणार आणि जास्तच खरेदी करणार. मैं ऐसे हूँ. आणि खूप गर्दी असल्यामुळे ना चेंजिंग रूमला पण खूप वेटिंग आहे.
कसं वाटते गाईज? सक्षमसाठी सिलेक्शन चाललंय. 399. छान आहे ना? छान आहे मॅचिंग करायला. आज पहिली तारीख आहे, एक खुश जमाना. पहिली तारखेला तू डी मार्टमध्ये होतीस ताई. हो, ओ हो कपिल दादा, तुम्ही तर खूप लक्षात ठेवताय राव. गेल्या महिन्यात ना मी फर्स्ट तारखेला डीमार्टमध्ये होते. क्याही बोलू कपिल दादा, तुमचं खूप लक्ष असतं राव. हे मी सक्षमसाठी घेते, खूप छान वाटते मला हे. येस, पण हा सक्षमला येईल का? हा येऊ शकतो सक्षम, असाच घेते मी सक्षमसाठी हे ग्रीनवाला. सक्षम बोला मम्मी माझ्यासाठी घेऊन ये, आवडलं तर. भाई नाही नेलं तर मला. व्हाईट कलेक्शन. लोक जेंट्समध्ये जातात, लेडीजमध्ये शॉपिंग करतात, मी जेंट्समध्ये शॉपिंग करते. बघा गाईज, मेरा उलटा फंडा आहे सब. थोडं साईड, थोडं साईड, जरासं साईड. हे कसं आहे?
कोणासाठी?
कोणी घाला, तुला येईल मला येईल, म्हणजे सक्षम पण घालेल. हे कसं आहे सक्षमसाठी?
असंच जरा चांगलं एक अजून एक शोध ना.
इथे आहे ना.
अरे हा, इथे पण आहे, मी बघितलंच नाही. पकड एक मिनिट मला.
हे आवडलं का?
हे मस्त आहे.
हे सक्षमसाठी कसं आहे?
एक नंबर आहे ना.
हे हे कांचन.
हा, हे ठीक आहे.
मस्त आहे ना ते बघ.
हा.
जॅकेट बघ.
हा, हे पण चांगलं आहे.
सर्वांसाठी, कोणी घालेल.
घाल. चांगलं आहे.
यार हिला तर काय यार.
अरे आज आहे ना काय हेच नाहीये, मला पटतच नाहीये काय.
चॉईस.
काहीच नाही आवडलं मला आज.
इकडे अजून कोपऱ्यात नाही गेले मी.
तिकडे हाळ
राज कुठे आलात? जुडिओ, जुडिओला सेल लागलेला आहे 1 ते 15 ऑगस्ट. जुडिओ हंपर धमाका, बंपर धमाका, नुसती गर्दीच गर्दी.
महत्वाचं काम करू ते पण महा लॉग इन डे असताना.
ना लॉग इन डे.
इसका पॅटर्न तो मेरे पास ब्ल्यू का है. हे माझ्या का ब्ल्यूमध्ये आहे. गेल्या वेळेस जुडिओमधूनच नेलेला. ब्ल्यू कलेक्शन आहे याच्यातलं माझ्याकडं. जुडिओ स्पेशल. क्या है वो? सुंदरे सुंदरेत, कुंद्रे कुंद्रेत. खूपच छान कलेक्शन असतं जुडिओचं. फिरायला आलात. काय सेल आहे! किती छान वातावरण आहे. हो, खूप सुंदर. वाव वाव, मला फक्त वाव वावच करायला आवडतं. सुंदरी सुंदरी कपडे आहेत. छान कलेक्शन आहे. लेडीजचं कलेक्शन बघा सर्वजण. चप्पल पण आहेत. चप्पल बघा किती सुंदर सुंदर आहेत. ओ, हे बघा, शूज बघा जुडिओचे, 299. क्या ही बोलू मैं, क्या ही बोलू. एवढे डिस्काउंट आहेत. कच्चरपट्टी करून ठेवले सगळे. मेरा देखो मैचिंग. और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है. चीर के देखो मेरा तो. कॅडबरी वाटते बबली. <laughs> चप्पल बबली वाटते. याचीच फॅशन आहे सध्या. काहीतरी बकवास घाला, बकवास बकवास. शिट, मला एक पण नाही आवडली. फक्त मला शूजमध्येच कलेक्शन आवडतं. मला चप्पलचं कलेक्शन आवडतच नाही. माझी चॉईस आहे चप्पल नाहीच आहे.
मोनाली काय गेल्या?
मेनचा आहे ना, मेनचा अपोजिट साईडला आहे. मेनच्या मध्ये आत्ताच जाऊन आले मी. जेव्हा तुम्ही लाईव्हला पोचले नव्हते तेव्हा मेन कलेक्शनमध्ये जाऊन आले मी. यार, कुठे गेली गँग माझी? मेरी गँग गई किधर? लाईनीला गेले का काय? अजून फिरतायत. मेन कलेक्शनमध्येच आहे. हे बघा, हे मेनचं कनेक्शन आहे. मेन्समध्ये आलेली आहे, मेन्समध्ये. प्यार के अफसाने सुन.
काय बघतोय?
व्हाईट, अपना पसंदीदा. हे मुलांमध्ये आहे ना, मोठी छोटी साईज जर असेल ना तर ते मला येऊन जाण्यासारखी साईज आहे. बघ, ही एल साईज आहे, पण तरीही मला येणार. बघ ना, किती सुंदर वाटते. मला का असं, मला असे व्हाईटच कलर का आवडतात?
आपण परत येऊया 15 ऑगस्ट पर्यंत.
एवढी घाई घाई केली नुसती मम्मी मम्मी करून.
काय झालं?
कलर घेऊ का? मेरे लिए जमाना मेरे लिए और तू लोगों के लिए.
मुलींपेक्षा मुलांमध्ये चांगलं काय?
मुलांमध्ये छान कलेक्शन असते. याचा हात का एवढा बारीक आहे राव?
199चं मी घेऊ एक?
तू तेरे मर्जी से ले, तुझे लेना है. मैंने देखेगी तेरा कलेक्शन. तू लुटेगी मुझे धबाधब.
चल.
व्हाईट बघ, व्हाईट घेऊ का एक?
नको यार, व्हाईट नको घेऊ.
मला आवडतो ना, खूप छान आहे व्हाईट हा. एक घेते ना, एक ले ही लेती हूँ मैं. मेनचं कलेक्शन छान आहे. घेतलं मी. सक्षमला एक टी शर्ट घेतलं, मला एक घेतलं.
एक?
आता हा बघा, मी हे व्हाईट घेणार आहे. नाही, दोन घेतले, दोन.
आपण changing
changing रूमला लाईन लाव जा. याच्यात सब लुटने वाले लोग आहे इधर. नाही म्हणतात आणि लय लुटतात. खूप छान व्हाईट. मला व्हाईट खूप आवडतं राज. मला असं कुठे गेलं का पटकन व्हाईट आणि ब्लॅक मनात बसतो लगेच. भाई, इकडे एवढी गर्दी आहे ना का विचारूच नका. लावा लाईन. नया है ये.
अशा वेळेस मध्ये आहे ना सेल मध्ये, पकड हे.
इथे सेल नाही आहे. नाही आहे.
नाही यार, नाही.
दर बाबा, ही पण छान होती, पण ती 899ची आहे पॅन्ट.
तुला काय आवडतं?
कलर, कलर नाही बोलत मी, डिझाईन. आता याचीच फॅशन आहे.
नाही.
तू का अपोजिट जाते माझ्या? विडा उचललाय का?
नुसती गर्दी बघा. जाऊ दे यार, मला आवडत नाही जास्त गर्दी.
स्टॉक घेऊन यायचं.
लाईन लावा सिरियसली, नाही तर इकडेच राहावं लागेल. राहू दे, राहू दे, तिथे खोलू नकोस.
हे बघ, मी तुला दाखवते फक्त. हे वाला बघ.
एकच केली आहे.
माय.
तरीच म्हटलं. मला पण एक हुडी गिफ्ट. हुडी नव्हतीच आज, हुडी नव्हती आज. जेंट्समध्ये कलेक्शनला हुडी नव्हती.
सगळे आज बघा मग.
अलग अलग कर ना कृतिका. डिकीमध्ये छत्री ठेवून द्यायची ना जरा. खूप छान सेल. लोक तुटून पडलेत, सेल लागलाय तर.
हे बघ, गोवावाली वाईब.
नाही, मला पण ती वाईट नको घेऊन. स्वतः बघ किती वाईट घेतले.
तेवढंच चांगलं आवडलं मला.
अरे, अलग अलग कर असं बोलले सगळं.
दोन्ही घेतलं ना, माझं माझं वेगळं वेगळं.
एवढंच आहे तुझं?
हा, मला आवडलंच नाही.
मेकअप जाऊ अंदर चेंजिंग रूम में. जास्त गडबडीमध्ये चॉईस नाही होत. मला असं चॉईस करायचं नसतं. माझ्या डोळ्यात बसलं का मी तेवढंच घेते. असं इचकून पाचकून बघत नाही जास्त. नजरेची कमाल असते माझ्याकडे सगळे. बिल्डिंगला तर जबरदस्त गर्दी आहे. बिलिंगसाठी खूप लाईन आहे. हे बघा, बिलिंगची लाईन इथून स्टार्ट होते काउंटरपर्यंत. इकडं चला, मेकअपचं कलेक्शन दाखवते. मेकअपचं कलेक्शन छान असतं जुडिओला. अरे, तू पण पुचली का इकडं? मी आताच इकडं म्हटलं मेकअपचं कलेक्शन बघावं जरा. ये ना, तिला लाईनला आहे ना ती, तू ये. लिपस्टिक.
नेल पॉलिश ना.
अरे, दरवेळेच तुझं नाटक आहे. अरे, हे नाही
मला इकडची नेल पॉलिश चांगली आहे. हे झुडिओचं काय आहे? लिप ग्लॉस आहे बघ.
घे इथला एक.
थांब ना, आपण ट्राय करू हातावर.
नेल पेंट नको.
नेल पेंट मला एक घ्यायची, मी एक घेणार आहे नेल पेंट.
हट्टी मुलगी, जिद्दी. शी, असं वाटते.
अगं, तुला ट्राय करवते मी, घेणार थोडी आहे.
असं वाटते, असं वाटते पेंट मारलाय लिव्हरला.
लिप ग्लॉस आहे बघ.
हा, आता छान वाटला. मेल्ट केलं. आम्ही सगळ्यांना डोळे बंद करा बोलतो आणि <laughs>
हे थांब ना, कलर घे ना.
हा बघ ना, घे ना एक lip glow.
हे बघ हे.
Lip glow घे.
मला काय माहित नाही.
Same lip glow, same nail paint.
नाही नाही, थांब जरा, मी बघते.
आम्ही सगळ्यांना डोळे बंद करा बोलतो. का बरं डोळे बंद करायचे? असं कर ना, माझ्याच हाताला लाव ना. हात भरून टाक जरा, ट्राय करून करून.
हे बघ.
क्याही बोलो. हा, घेऊन टाक. एक घे.
चांगला आहे. ब्ल्यू मध्ये घ्यायचा एक. एक मिनिट.
तू ले ले भाई, कर ले मजे.
थांब, तुझा हात दाखवतो तुला मी, कलर हे दाखवते वेरिएशन.
हा गंदा ब्ल्यू आहे.
शांत बस 2 मिनिटं. हा लॅव्हेंडर आहे. फक्त बघायचं काम कर, एकदम चांगला दिसतो.
असं वाटतं पेंट मारलाय.
मम्मी, हा तुझी चॉईस मॅट कलर आहे यार.
तो थोडासा शाईन वाला घे ना, हा बघ हा.
मम्मी, हा शाईन वाला तू मागच्या वेळेस पण बोललेली, एकदा पण यूज नाही केला.
<coughs> बाई, आमची इथं थोडीशी चढावड.
मला असेच कलर आवडत.
हा लिप ग्लो घे एक.
एक मिनिट थांब, मला हे, एक मिनिट, हे पकड ना, हा वाला पेन.
हा घ्यायचा आहे का फायनल?
एक मिनिट थांब. हा हा कुठून काढलं? हा पण पकड ना.
खाली अर्धवट माझा हात खराब केला. कर तरी पूर्ण नख.
अरे थांब.
नमस्कार, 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 नमस्कार. हे बघ, हा लिपस्टिकचा कलर घे एक.
मला एक पाडशील थोडं, थांब. हे नाही घेते मी.
ये लिप, हा लिपस्टिक हवा आहे मला. कलर पर्पल फेवरेट.
ठीक आहे.
जरा चेक कर.
कुठला वाला कुठून घेतला?
ये ब्रँड is brand. Wow.
चांगला आहे.
वा वा वा. ऐ, खाली खाली टेस्ट.
आणि मी माझ्या साईड मला ब्राऊन कलर पण एक घ्यायचा आहे. नेल पेंट एकच, मला ब्राऊन कलर आवडतोय.
बकवास.
हा हा वाला कलर, हा वाला एक कलर, हा वाला एक कलर चांगला दिसतो.
ते तू.
घे ना एक, घे ना, घे ना, प्लीज प्लीज प्लीज. एक तू नको लाव पाहिजे, तुम्ही लावते. हा घे.
ऑगस्टला नवीन सेल येणार सुपर मॉम. हो, तोपर्यंत परत येऊ एकदा. समीक्षा, शॉपिंग करायला या. ऐक ना, किती प्राइस काय याची?
Juicy lip balm, lip gloss.
मी तुला लिप ग्लो काय ग, अजून आतमध्ये खूप आहे. वेट कर तोपर्यंत.
थांब जरा, मी येते, थांब. काय बोलली?
इकडे काय काजल, काजल आहे ना आपल्याकडे सध्या, अजून दोन तीन काजल आहेत.
काहीतरी आहे. थांब एक मिनिट, हे काय? चीक टिंट. Oh my God, हे ब्लशर सारखं करायचं काय? हे बघ.
फोडलेलं आहे ते, राहायला इथे आहे ना.
मग ट्रायलच उचललंय.
लिपलो आहे.
नाही, इथं इथं लावायचं.
गालावर.
हा.
चिक बबली बबली चिक करून टाकायचे.
हा, हे ते घ्यायचंय का?
प्राईस बघ.
मम्मी, प्राईस कितीची?
तुम्हाला लुटू नकोस फक्त.
मम्मी, नाही.
डुबू नकोस.
199चं आहे.
मग काय कमी आहे? लिप ग्लो बोलले सात ठिकाणी वापरले.
नाही घेत, मी घेत.
हां, काहीतरी कॉम्प्रोमाइज.
चिक चिक ते.
90% डेटा संपला माझा लाईव्हच्या नादात.
मी तुला बोलते बंद कर.
सातच लोक आहेत लाईव्हला. चला, बाय बाय, बंद करते लाईव्ह.